नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शनधारकांवरील भेदभाव संपुष्टात येणार, त्यांना वीस टक्के पेन्शन वाढीचा लाभ मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पेन्शनधारकांसाठी येत आहे. ती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय निवृत्ती वेतनधारकांच्या मूळ पेन्शनमध्ये वाढ करण्याबाबतच्या विद्यमान नियमानुसार पेन्शनधारकाचे वय ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतरच त्यांना त्यांच्या मूळ उत्पन्नात वीस टक्के वाढ होते. कोणत्या पेन्शनर संघटना पेन्शनमध्ये ऐंशी ऐवजी पंच्याहत्तर वर्षावरून वीस टक्के वाढ करण्याची मागणी करत आहेत? यावर सरकारचा काय निर्णय आहे, जाणून घ्या संपूर्ण माहिती. देशातील पेन्शनर संघटना अनेक दिवसापासून अशी मागणी करत आहे की पेन्शनधारक वयाची पासष्ट वर्ष पूर्ण करताच त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये पाच टक्के वाढ करावी. आम्ही तुम्हाला सांगतो की सध्याच्या नियमानुसार कोणत्याही पेन्शनधारकांचे वय ऐंशी वर्ष पूर्ण केल्यानंतरच त्याच्या मूळ उत्पन्नात वीस टक्के वाढ होते, तर त्याचे नवीन मूळ निवृत्ती वेतन सध्याच्या वीस टक्के अतिरिक्त पेन्शन देऊन निर्धारित केले जाते. मूलभूत पेन्शन आणि डी वर दिले जाते. हे पाहता निवृत्ती वेतनधारकांना वयाच्या ऐंशी ऐवजी पंच्याहत्तर वर्ष वयामध्ये वीस टक्के निवृत्ती वेतन वाढ देण्याची मागणी शासनाकडून अद्यापही लागू झालेली नाही. मात्र आता पेन्शनधारकांवरील हा भेदभाव संपुष्टात येणार असून वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापासून कर्मचाऱ्यांना वीस टक्के पेन्शन वाढीचा लाभ मिळणार आहे. संसदीय समितीच्या शिफारशी काय होत्या पहा मित्रांनो. या प्रकरणावरील संसदीय समितीने पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये दर पाच वर्षांनी पाच टक्के वाढ करावी अशी शिफारस केली होती, ज्याचा लाभ त्यांना वयाच्या पासष्टव्या वर्षापासून मिळणे सुरू झाले पाहिजे. परंतु या समितीने यास मान्यता दिली नाही. सरकारने अद्याप अंमलबजावणी केलेली नाही. मद्रास, गुवाहाटी आणि दिल्ली उच्च न्यायालयानेही यावर आपला निर्णय दिला आहे की निवृत्ती वेतनधारक एकोणऐंशी वर्ष पूर्ण करून ऐंशी वर्षाच्या वयात प्रवेश करताच त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली पाहिजे. परंतु केंद्र सरकार हा निर्णय मान्य करत नाही आणि ऐंशी वर्ष पूर्ण करून पेन्शन वाढीचा लाभ देतो. पेन्शनधारकांसाठी वेगळे नियम का? निवृत्ती वेतनधारकांसाठी न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची केंद्र सरकार अंमलबजावणी करत नसल्याने त्यांना जे लाभ मिळायला हवे होते ते मिळत नाही. अशा परिस्थितीत न्यायालयीन प्रक्रियेशी निगडीत पेन्शनधारक निवृत्ती झाल्यावर वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होताच त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली जाते. परंतु केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांच्या बाबतीत ही वाढ ऐंशी वर्षानंतर का दिली जाते आणि वेगळे नियम फक्त पेन्शनधारकांसाठीच का केले आहेत, याबाबत पेन्शन संघटना आपल्या मागणीवर ठाम असून पेन्शनधारकांसाठी न्यायालयाच्या आदेशाचे पालन का केले जात नाही आणि हा भेदभाव किती काळ सुरू राहणार हे जाणून घ्यायचे आहे. अशा परिस्थितीत न्यायालयीन प्रक्रियेशी निगडीत पेन्शनधारकांप्रमाणेच केंद्रीय पेन्शनधारकांना वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी वीस टक्के मूळ निवृत्ती वेतनाचा लाभ सरकार कधी लागू करणार हे येणारा काळच सांगेल. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.